नमस्कार मित्रांनो, शरद पवार यांचे पाठीराखे, चाहते, कार्यकर्ते आणि अगदी विरोधकसुद्धा त्यांच्या हालचालींवर, केलेल्या वक्तव्यांवर सतत बारकाईनं लक्ष ठेवून असतात. शरद पवार या नावाभोवती महाराष्ट्रभर अनेक कथा, कहाण्या, दंतकथा गुंफल्या गेलेल्या आहेत आणि सातत्यानं नवनवीन कहाण्या जोडण्याचा उद्योग चालूच आहे. ज्यांनी कधी शरद पवार या कालखंडाचा किंवा पर्वाचा अभ्यास केलाच नाही, अभ्यास तर सोडा, शरद पवार या नावाव्यतिरिक्त ज्यांना कसलाही गंध नाही ते सुद्धा शरद पवारांवर बेछूट आरोप करत असतात. बोलता बोलता सहज बोलतात, जसं किल्लारीच्या भूकंपात शरद पवारांनी लय मोठा हात मारला किंवा मुंबई बॉम्बस्फोटाच्या आरोपींना घेऊन शरद पवार स्वतःच्या विमानातून फिरत होते. एवढंच काय, शरद पवारांची दाऊद इब्राहिम या अंडरवर्ल्ड डॉनबरोबर दोस्ती असल्याचे किस्से रंगवून सांगितले जातात. महाराष्ट्रात कुठेही आणि प्रामुख्याने पुण्यात कोणतीही मोठी बिल्डिंग, मोठे टॉवर, मोठा प्रोजेक्ट उभा राहत असेल तर तो शरद पवारांचाच आहे असं डायरेक्ट सिक शिक्कामोर्तब केलं जातं. अशा भाकड कथा ऐकल्यानंतर प्रश्न पडतो की या सगळ्या अफवारूपी कथा कुठं जन्माला येत असतील, कोण जन्माला घालत असेल, का जन्माला घालत असेल? हे सगळं काय प्लॅनिंगनुसार तर घडत नाही ना? हे सगळं ठरवूनच केलं जातंय अशी दाट शक्यता आहे. लक्ष्मण माने जेव्हा आमदार झाले होते त्यांनी जाहीरपणे सांगितलेला एक अनुभव या ठिकाणी सांगावासा वाटतो. ते म्हणतात, शेजारी बसलेल्या आमदारात कुजबूज होती. हळू आवाजात म्हणत होते, आता बायका मीटिंगला जाणार आणि आम्ही घरी भांडी घासत भाकऱ्या बडवत बसणार का? दुसरा म्हणाला, कशाला, पट्टे होता पट्टेवाला होता येईल की बायकोचा. अशी चर्चा खाजगीत होत होती. जे लोक स्वतःच्या आईला, बहिणीला, बायकोला न्याय द्यायला तयार नाहीत ते लोक माझ्यासारख्या गावकुसाबाहेर उकिरड्यावर वाढलेल्या माणसाला कधीतरी न्याय देतील का हो? सामाजिक जाणीवांची ही अशी तऱ्हा असताना शरद पवारांनी स्त्रियांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राखीव जागा ठेवण्याची तरतूद असणारा कायदा केला. इतर मागासांना, स्त्रियांना, भटक्या विमुक्तांना स्थानिक स्वराज्य संस्थेत सामील करून घेतले. मंडल आयोग राबवण्यासाठी शरद पवारांनी महाराष्ट्रात पुढाकार घेतला नव्हे, मंडल आयोग राबवला. एकोणीसशे पंच्याण्णवपासून राज्यातल्या सर्व भगिनींना बापाच्या संपत्तीत बरोबरीचा वाटा मिळवून दिला. दुर्दैवाने मंडल आयोगाच्या लाभार्थ्यांना व इथल्या महिला वर्गाला या कामाचे महत्त्वच कळाले नाही. लक्ष्मण माने यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सरळ सरळ लक्षात येऊ शकते की या सामाजिक अभिसरणामुळे इथली प्रस्थापित मंडळी बिथरली होती. त्यांनी आर एस एस, भाजपाबरोबर सलगी साधली. काही प्रत्यक्ष त्यात सामील झाले तर काहींनी त्यांना आतल्या हाताने मदत सुरू केली.
सतत बदनामी करत राहणे व सामान्य जनतेची दिशाभूल करणे ही गोबेल्स नीती संघ परिवार व भाजपाकडून पद्धतशीर वापरली गेली. शरद पवारांवर हजारो आरोप करण्यात आले. दाऊदबरोबरचे संबंध, इतरही गुन्हेगारी टोळ्यांशी असलेले संबंध, बेहिशेबी मालमत्ता अशा आरोपांचा भडीमार करून शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीला संपुष्टात आणण्याचा कुटील डाव अखंड चालू होता. मुंबईचे माजी आयुक्त गोरा खैरनार यांनी तर शरद पवारांच्या विरोधात ट्रकभर पुरावे असल्याची भाषा जाहीरपणे केली होती. पण झालं काय? कुठे ते पुरावे, कुठे तो ट्रक आणि कुठे ते खैरनारांचे आरोप? मनोहर जोशी जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा तर त्यांनी न्यायाधीशांना पत्र लिहून सांगितले आहे की शरद पवारांविरोधात आमच्याकडे कोणताही पुरावा नाही, ते सगळे राजकीय हल्ले होते. लोकनेता हे स्थान मिळवणे ही साधी गोष्ट नाही. बहुजनांचे राजकारण उभे करून त्यांच्या न्याय हक्कांसाठी ल सतत लढत राहणाराच लोकनेता होऊ शकतो. ही किमया शरद पवारांनी साधली. पण मग त्यांचं लोकनेतेपद त्यांच्या ज्यांच्या डोळ्यात खुपतं, त्यांना सहन होत नाही, त्या B J P R S एसच्या मंडळींना कुटील कारस्थान करण्यावाचून काही पर्यायच उरत नाही. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला त्यांना या कारस्थानामध्ये थोडंफार यश मिळालं, सत्ता मिळवली. तसंच तुटपुंज यश आताही मिळताना दिसतंय. शरद पवारांच्या घरावरच हल्ला करून यावेळी B J P R S एसने मोठं धाडस दाखवलं आहे आणि त्यांच्या जाळ्यात, त्यांच्या सापळ्यात काही मोहरे अडकलेसुद्धा. पण अशा तकलादू संकटाने हार मानतील ते शरद पवार कसले? म्हणूनच लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवार ही एक व्यक्ती नसून शरद पवार नावाचा एक कालखंड आहे, एक पर्व आहे. महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी आणि उघड्या बुद्धीने पाहत आहे. शरद पवार नावाचं वादळ पुन्हा उठणारच. धन्यवाद.